सर्वांना नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलला. होईल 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 म्हणता म्हणता मागच्या 4 वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजेच Jilha parishad, Panchayat samiti, Nagarpalika, नगरपंचायत, Mahanagarpalika यांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झालेला आहे. मुख्य ज्या कारणासाठी या निवडणुका थांबलेल्या होत्या त्या म्हणजे ओबीसी आरक्षण. ओबीसी आरक्षणाचा निर्णय झाल्याने आणि सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेला असल्याने या निवडणुका दिवाळीनंतर 100% होतील आणि जानेवारीपर्यंत सगळ्या निवडणुकांचे बार फुटलेले असतील, निवडून येणारे निवडून येतील, पडणारे पडतील. परंतु कालच्या झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये राज्य निवडणूक आयोगाने कोणती माहिती जी आहे ती स्पष्ट केलेली आहे ती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची माहिती जी मतदारांसाठी गरजेची आहे ती म्हणजे 1 जुलै 2025 पर्यंत ज्यांचे नाव मतदार यादीत आलेले आहेत त्यांना मतदानाचा हक्क या निवडणुकीसाठी मिळणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आपण समजून घेतलं पाहिजे. त्यानंतर ओबीसी आरक्षण, ओबीसी आरक्षणाच्या संदर्भातला जो निर्णय आहे तो झालेला असल्यामुळे 6 ऑक्टोबर 2025 पर्यंत यामधील सर्व जो निकष आहे तो पूर्ण होऊन त्याच्या ज्या सोडत आहे ती लकी ड्रॉ सिस्टीमने म्हणजे लॉटरी पद्धतीने काढली जाणार आहे. म्हणजे कोणत्या भागात ओबीसी आरक्षण पडेल किंवा कोणत्या भागात नाही हे त्या लकी ड्रॉ मधून आपल्याला समजणार आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, SC आणि STचं आरक्षण 2011च्या जनगणनेनुसार SC आणि STचं आरक्षण जे आहे ते काढलं जाणार आहे. म्हणजे लोकसंख्येनुसार, तिथलच्या मतदारसंख्येनुसार तिथलचं आरक्षण निघणार आहे, हेही या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. आता महत्त्वाचा जो मुद्दा आहे, जो विधानसभेसाठी लोकसभेसाठी VVPAT system वापरली होती ती या निवडणुकीसाठी वापरली जाणार नाहीये. म्हणजे हा एक निर्णय राज्य निवडणूक आयोगाने घेतलेला आहे. त्याला विरोधी पक्षातल्या काही लोकांनी विरोधही केलेला आहे. त्याचं काय होईल ते पुढं उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयात फायनल झालेलं राहील. महत्त्वाची गोष्ट जी आचारसंहिता आहे ती लोकसभा विधानसभा निवडणुकीप्रमाणे संपूर्ण राज्यामध्ये त्या काळामध्ये निवडणूक काळामध्ये लागू केलेली असणार आहे. आणि जे VVPAT आणि बॅलेट युनिट आहेत ते आपल्याकडे जे उपलब्ध आहेत त्याच्या व्यतिरिक्त निवडणूक आयोग अजून 50,000 ते 1 लाख जे
तुमसे ना हो पाएगा।
युनिट आहेत ते युनिट खरेदी करणार असल्याचेही या ठिकाणी बोलले जात आहे. विशेष म्हणजे आपल्या राज्यामध्ये निवडणूक आयोगाकडे मशीन्स उपलब्ध नसल्यामुळे आपण या मशीन्स ज्या आहेत त्या घेण्यासाठी मध्य प्रदेश राज्य निवडणूक आयोगाचीही मदत या ठिकाणी घेणार आहोत. तसेच आपल्याला जास्त उमेदवार एका याच्यामध्ये असल्यामुळे म्हणजे
समझ रहे हो?
समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
एका निवडणुकीसाठी जास्त उमेदवार असल्यामुळे त्या ठिकाणी व्हीव्हीपॅटचा वापर केला जाणार नाही, असे राज्य निवडणूक आयोगाने या ठिकाणी स्पष्ट केलेले आहे. मित्रांनो, आपल्याला मी दिलेली माहिती आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर व लाईक करावा व आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.